माझ्या नशीबातील प्रेम भाग पाच. ऑफिसमधलं काम आवरून मीरा सपनाने सांगितलेल्या ॲड्रेसवर पोचली आणि जाऊन बसली. तिने सपना कधी पाहिलं नव्हतं म्हणून ती सपनाला कॉल करणार तेवढ्यातच सपना म्हणाली, हाय वहिनी. मीरा म्हणाली, हाय सपना. सपना म्हणाली, तर वहिनी मी सपना विलास जाधव म्हणजे भाईच्या काकांची मुलगी. मीरा म्हणाली, आणि मी? सपना म्हणाली, तू मीरा चौधरी, आता थोड्याच दिवसात होणारी मीरा वेदांत जाधव. सपना मध्येच बोलली. सपना म्हणाली, वहिनी मी तुला भेटायला का बोलावलं ते विचारलं नाहीस तू? विचार ना. मीरा म्हणाली, काहीतरी कारण असेल म्हणून बोलावलं असणार ना तुम्ही मला भेटायला. सपना म्हणाली, वहिनी मी म्हातारी दिसते का गं तुला? मीरा म्हणाली, नाही. का बरं? सपना म्हणाली, मग तू मला आहो जाहो करून म्हातारी का बनवतेस? मीरा म्हणाली, तसं नाही, पण तो तुमचा मान आहे ना. सपना म्हणाली, मान गेला खड्ड्यात. मला तर आता वहिनी भेटता बेस्ट फ्रेंड भेटलेली आहे, बरोबर ना? मीरा म्हणाली, हो बेस्ट फ्रेंड. सपनाने हात समोर करत विचारले. मीरा म्हणाली, हो ग. सपना म्हणाली, येस, म्हणजे आता भाई आणि दादाला त्रास द्यायला मला पार्टनर भेटलेलाच आहे. मीरा म्हणाली, हो हो, अगं हळू, सगळी बघ बघताय आपल्याकडे. बरं, भाई म्हणजे वेदांत ना, मग हा दादा कोण सपना? सपना म्हणाली, दादा म्हणजे माझा भाऊ, आम्ही दोघेही इथेच असतो ना. मीरा म्हणाली, अच्छा, आणि तुमचे आई बाबा गावाला असतात का? सपना म्हणाली, नाही, त्या दोघांना आम्ही आवडत नव्हतो कदाचित. सपना म्हणाली, म्हणूनच ते आम्हाला सोडून गेले, परत कधीच न येण्यासाठी. मीरा म्हणाली, दोघेही एकत्र? सपना म्हणाली, हो, मी तीन वर्षांची होते आणि दादा पाच वर्षांचा, तेव्हा मम्मी पप्पा आम्हाला इकडे सोडायला आलेले. आम्हाला सोडून जात असताना कारचा अपघात झाला आणि दोघेही जाग्यावरच ठार झाले. मीरा म्हणाली, सॉरी, पण तू रडू नकोस ना गं, प्लीज. सपना म्हणाली, अगं वहिनी सॉरी कशाला? मीरा म्हणाली, मी उगाच तुला विचारलं ना, माझ्यामुळं तू रडलीस. सपना म्हणाली, अगं वहिनी असं काही नाही गं, बस थोडं भरून आलं. पण वहिनी खरं सांगू, आईबाबांनी आम्हाला कधीच त्यांची कमी भासू दिली नाही. मीरा म्हणाली, हम्म. सपना म्हणाली, अगं वहिनी मी काय बोलण्यासाठी तुला भेटायला बोलवलेलं होतं ते राहूनच गेलं बघ. मीरा म्हणाली, काय गं? सपना म्हणाली, अगं एंगेजमेंटची बाकी तयारी तर घरची करतीलच, पण शॉपिंगचं काय? मीरा म्हणाली, हो गं, एंगेजमेंट कधीही असली तरी आपण थोडी शॉपिंग आधीच करायला हवी ना. मग कधी जायचं बोल ना. सपना म्हणाली, तू तुझ्या नवऱ्याला विचार, तो बोलेल तेव्हा जाऊ. मीरा म्हणाली, अगं तो कशाला पाहिजे, आपण करूया ना एंगेजमेंटची सगळी शॉपिंग, थोडीच आपण करणार आहोत. सपना म्हणाली, वहिनी आपण शॉपिंग केलेल्या बॅग सांभाळायला नको का कोणी? आणि आपण सगळी मिळून जवळच कुठेतरी फिरूनही येऊ. कशी आहे आयडिया?
मीरा म्हणाली, आयडिया वाईट नाही, पण तुझ्या भाईला आणि माझ्या दादाला विचारावं लागेल. सपना म्हणाली, तुझा दादा? मीरा म्हणाली, हो, मला एक भाऊ आहे मोठा. सपना म्हणाली, अच्छा. मीरा म्हणाली, बरं मग कधी जायचं फिरायला? सपना म्हणाली, तू भाईला विचार ना. मीरा म्हणाली, मी? सपना म्हणाली, हो वहिनी, तूच विचार ना तुझ्या लाडक्या नवऱ्याला, तुझं ऐकेलही तो. मीरा म्हणाली, बरं मी विचारते, आधी कॉफी पिऊयात आपण, नाहीतर थंड होऊन जाईल. सपना म्हणाली, हो. दोघेही कॉफी पितात आणि आपापल्या घरी जातात. शरद म्हणाला, ए चुडेल, कुठं फिरत होतीस ग तू दिवसाढवळ्या? सपना म्हणाली, तुला काय करायचं आहे, मी कुठेही जाईन. शरद म्हणाला, सांग कोणाला भेटायला गेलीस होती एवढी तयारी करून? सपना म्हणाली, बॉयफ्रेंडला भेटायला गेलेली होती मी. शरद म्हणाला, हा हा, जोक ऑफ the खूप छान होता. आणि बॉयफ्रेंड एवढा कोणाला आपल्या जीव वरती आलाय ग? मला नंबर दे त्या महान पुरुषांचा, मी नीट समजावतो त्याला. सपना म्हणाली, दादा गपा, नाहीतर लय मार खाशील तू. शरद म्हणाला, यू यू. सपना म्हणाली, दाद्या ये आई सांग ना ग याला, आल्या आल्या डोकं खातोय नुसतं माझं. शरद म्हणाला, डोकं खाऊ तुझं, त्याच्यापेक्षा उपाशी मेलेलं परवडेल मला तसली घाण खाण्यापेक्षा. सपना म्हणाली, आता तू खपलास. असं बोलत ती त्याच्या मागे जवळचा झाडू घेऊन पळाली आणि त्यांची झाली पकडापकडी सुरू. अनिल म्हणाला, हे झाली का सुरू तुमची भांडणं? दोघेही येथे माझ्यासमोर उभे राहा. दोघेही लहान मुलासारखे येऊन खाली मान घालून उभे राहते. अनिल म्हणाला, काय कारण आहे आज मस्ती करण्याचं? शरद म्हणाला, बाबा मी नाही, हिने सुरुवात केली. सपना म्हणाली, मी? अरे दादा, देवाला तरी घाबर की, किती खोटं बोलतोस रे, जराही लाज नाही. बाबा तुम्ही आईला विचारा कोणी सुरुवात केली ते. विशाखा म्हणाली, ए मला का ओढताय तुमच्यामध्ये, मी नाही काही पाहिलं. सपना म्हणाली, बाबा हा मला चुडेल बोलला. अनिल म्हणाला, हा मग? सपना म्हणाली, मग काय, तुम्ही ओरडा ना त्याला. वेदांत म्हणाला, का ओरडतील बाबा त्याला, खरं तेच तर बोलला ना तो पण. सपना म्हणाली, तुम्ही सगळे खूप वाईट आहात, माझी वहिनीच चांगली आहे. सपना पाय आपटत रूममध्ये निघून गेली. वेदांत म्हणाला, येडी नुसती चिडते. अनिल म्हणाला, मी काय म्हणतोय, उद्या आपल्याला मीराच्या घरी जायचं आहे एंगेजमेंटची तारीख फिक्स करायला. वेदांत म्हणाला, हा ओके. वेदांत रूममध्ये निघून गेला. रवी म्हणाला, ननदबाईंना भेटून आल्या का मॅडम? मीरा म्हणाली, हो आले ना. रवी म्हणाला, कशी आहे ग ती स्वभावाला वगैरे, नाही तर लग्नानंतर तुला त्रास द्यायची.
मीरा म्हणाली, नाही रे, खूप चांगली आहे ती. रवी म्हणाला, अच्छा, अगं बाबांनी रूममध्ये बोलावलेलं आहे तुला. मीरा म्हणाली, फ्रेश होऊन येते आणि जाते भेटायला. मीरा फ्रेश होऊन आईबाबाच्या रूममध्ये गेली. मीरा म्हणाली, काय झालं बाबा? साहेबराव म्हणाले, काही नाही झालं गं, उद्या वेदांतच्या घरची एंगेजमेंटची तारीख फिक्स करायला येणार आहेत. तर तू आणि वेदांतने कोणती तारीख वगैरे ठरवलेली आहे का? तसं असेल तर आपण मुहूर्त त्याच तारखेचा बघायचा ना, असं ब्राह्मणांना सांगू. मीरा म्हणाली, नाही बाबा, आम्ही काहीच ठरवलेलं नाही आहे. तुम्ही मुहूर्ताप्रमाणे कोणतीही तारीख ठरवा, फक्त आठ दिवसानंतरची ठरवा, म्हणजे तयारीला वगैरे घाई नाही होणार. साहेबराव म्हणाले, हो तसंच करूया. संगीता म्हणाली, घ्या झालं का समाधान? मी सांगत होते ना कोणतीही तारीख ठरवा म्हणून, पण नाही, तिला विचारून ठरवणार म्हणत होते. रवी म्हणाला, काय हो बाबा, असं करतात का? बघ आई बाबा तुझे लाडच करत नाहीत आणि काहीही ऐकत पण नाहीत. आई तूच म्हणून हे सगळं सहन करतेस ग. मी असतो ना तर बाबाशी चार पाच दिवस तरी बोललो नसतो. संगीता म्हणाली, गपरे गाढवा, मला त्याच्या विरोधात भडकवतोस की काय? तुझं ऐकायला मी काय मीरा वाटली तुला? किती आगाऊ काट्ट झालंस रे तू. मीरा म्हणाली, माझं काय मध्येच, मला का ओढतंय तुमच्यामध्ये? साहेबराव म्हणाले, पिल्लू याचं काय चालतंच असतं, चालू दे. आपण चल घेऊन येऊ काहीतरी, आज उपाशी झोपावं लागेल. संगीता म्हणाली, नको चला सगळीच जेवण करून येऊया, गाढवाला तर मी नंतर बघते. रवी म्हणाला, बरं झालं बाबा तुम्ही वाचवलं, नाहीतर आज घरात ज्वालामुखी भडकली असती. संगीता म्हणाली, गाढवा चल आता गिळायला. रवी म्हणाला, हो मातोश्री. आईने जेवायला वाढले तशी सगळी येऊन बसली. रवी म्हणाला, आज चक्क माझ्या आवडीचं. मीराचं लग्न ठरल्यापासून कित्येक दिवस तिच्याच आवडीचं असायचं, आज हा चमत्कार झालाच कसा? संगीता म्हणाली, हा चमत्कार मीराने घडवून आणलेला आहे, नाहीतर मी आज पण तिच्याच आवडीचं करणार होते, समजलं ना? रवी म्हणाला, देवा बघितलंस का रे काय चाललं या घरात? माझी कोणालाच किंमत नाही. उचल आणि नेऊन टाक मला माझ्या बायकोच्या घरी. मीरा म्हणाली, काळजी नको करू रे दादा, मी पण तुला दरवाजातूनच हकलते. साहेबराव म्हणाले, झाली संपली असेल मस्ती तर आता शांत जेवण करा. तिघेही कित्येक वेळी सांगितलेलं आहे जेवताना कमी बोलत जा, पण नाही, बडबड केल्याशिवाय जेवण जातच नाही. सगळे शहाण्या बाळांसारखे शांत जेवू लागले. रवी म्हणाला, झालं आता माझं जेवण, बडबड पण संपली. मीरा म्हणाली, माझं पण झालं. रवी म्हणाला, चल मग आता बडबड करू. साहेबराव म्हणाले, हा नाही सुधारणार. संगीता म्हणाली, तो सुधरावा अशी अपेक्षा पण नका ठेवायला तुम्ही.
साहेबराव म्हणाले, चल आपण झोपायला, यांचं झालं की जातील झोपायला. संगीता म्हणाली, हो चला. थोडा वेळ मस्ती करून रवी आणि मीरा रूममध्ये गेले. मीराने वेदांतला कॉल केला आणि त्याने पहिल्याच रिंगमध्ये उचलला. मीरा म्हणाली, आज चक्क पहिल्या रिंगमध्येच कॉल उचललास तू. वेदांत म्हणाला, तुलाच कॉल करायला हातात घेतलेला होता मोबाईल. मीरा म्हणाली, अच्छा. वेदांत म्हणाला, मग काय म्हणतेस बायको? मीरा म्हणाली, आहो आज चक्क बायको, खूपच रोमॅन्टिक मूडमध्ये आहात तुम्ही तर. वेदांत म्हणाला, हो ना, पण काय उपयोग, तू येथे नाहीस ना, तू आली की सगळं वसूल करून घेणार आहे मी. मीरा म्हणाली, वेदांत काहीही बोलतोस का रे तू? वेदांत म्हणाला, काहीही नाही ग, खरं बोलतोय मी, आल्यावर बघच तुला. मीरा म्हणाली, बरं आता मी झोपते. वेदांत म्हणाला, काय ग, लोकांच्या बायका दिवस दिवस त्यांच्याशी बोलतात आणि तू आहेस की अर्धा तास पण नाही बोलू शकत माझ्यासोबत. मीरा म्हणाली, अर्धा तास काय, एक तास बोलेल मी, पण मग उद्या तुम्हीच येऊन तारीख ठरवून जाल हां, मी राहील झोपूनच. वेदांत म्हणाला, ए नाही ग, तू झोप आता, मला पण झोपायचंच आहे, उद्या लवकर माझ्या बायकोकडे जायचं आहे ना मला, म्हणून. मीरा म्हणाली, होणारी बायको अजून झालेली नाही आहे. वेदांत म्हणाला, हो पण लवकरच होशील ना माझी हक्कांची बायको. मीरा म्हणाली, हो. आता झोपू का मी? वेदांत म्हणाला, हो झोप, good night, love you too बच्चा. मीरा म्हणाली, लव you, good night. दुसऱ्या दिवशी सकाळी मिहिका म्हणाली, ए मीरा उठ ना ग, किती झोपतेस? मिहिका मीराच्या मावशींची मुलगी होती. मीरा म्हणाली, ए मी मस्त स्वप्न बघत होते ग, मला झोपू दे की. मिहिका म्हणाली, ओके, मग जिजूंना पाठवू का परत? मीरा म्हणाली, काय तो आला पण? मीरा ताडकन झोपेतून उठून बसली. मीरा म्हणाली, मिहिका तू कधी आलीस ग? मिहिका म्हणाली, ही काय आत्ताच आले आणि तुला उठवायला आले ग. चल आता पटकन आवरून घे, ती लोक येतीलच इतक्यात. मीरा म्हणाली, हो आलेच ग. साहेबराव म्हणाले, मीरा ब्ल्यू बनारसी पॅटर्नचा साधासा ड्रेस आणि त्यावर हलकासा मेकअप करून खाली आली. तेवढ्यातच वेदांच्याही घरचे आलेलेच होते. साहेबराव म्हणाला, शामू पाणी आण रे. हो साहेब आलोच लगेच. शामू घरातला नोकर होता. शामू पाणी घेऊन आला. अनिल म्हणाला, आम्हाला पाणी वगैरे नसले तरी चालेल, आमची सून द्या आम्हाला. काय विशाखा बरोबर ना? विशाखा म्हणाली, हो अगदी बरोबर बोलताय तुम्ही. काय सुनबाई येताय ना मग आमच्याबरोबर? त्या असं बोलताच मीराचे गाल लाल झाले होते. मीरा म्हणाली, काय आई तुम्ही पण ना. विशाखा म्हणाली, म्हणजे तुला नाही यायचं का? चला हो आपण हिला नाही यायचं आहे तर जाऊया. मीरा म्हणाली, यायचं आहे मला, तुम्ही जाऊ नका. मीरा असं बोलताच सगळे हसायला लागले. गुरुजी म्हणाले, अहो तुमचं झालं असेल तर मुहूर्त काढून घेऊया का? मला दुसरीकडे पूजेला जायचं आहे. अनिल म्हणाला, हो गुरुजी तुम्ही पहा मुहूर्त.
गुरुजी म्हणाले, हे बघा, साखरपुड्याला येत्या शुक्रवारी म्हणजे बरोबर आठ दिवसांनी मुहूर्त उत्तम मुहूर्त आहे आणि लग्नाला मुहूर्त चार महिन्यांनी म्हणजे तीन मार्चला उत्तम मुहूर्त आहे. बघा तुम्हाला जमतंय का, नाहीतर आपण दुसरा पाहू. साहेबराव म्हणाले, हो गुरुजी, चालेल आम्हाला. अनिल आणि साहेबराव म्हणाले होते. गुरुजी म्हणाले, बरं मग आता मी येतो. अनिल म्हणाला, गुरुजी दक्षिणा घ्या ना. गुरुजी म्हणाले, हो विसरलंच होतो की मी. गुरुजी दक्षिणा घेऊन गेले. साहेबराव म्हणाले, आठ दिवसांनी एंगेजमेंट आहे, आजपासूनच तयारीला लागायला हवं. अनिल म्हणाला, हो, काही कमी पडता कामा नये. रवी आणि शरद, तू संध्याकाळी जाऊन हॉल पाहून या. रवी म्हणाला, हो काका. अनिल म्हणाला, आणि शॉपिंगचं कसं काय, सगळी शॉपिंग एकत्रच करायची का मग आपण? साहेबराव म्हणाले, हो एकत्रच करूया, म्हणजे त्रास नको जास्त, चालेल ना सगळ्यांना? सपना म्हणाली, मला नाही चालणार. अनिल म्हणाला, का? सपना म्हणाली, वहिनी तू सांग ना गं यांना आपलं काय ठरलेलं आहे ते म्हणून. अनिल म्हणाला, काय ठरलेलं आहे मीरा तुझं? मीरा म्हणाली, काही नाही बाबा, आम्ही ठरवलेलं आहे थोडी शॉपिंग आमची आम्ही करू आणि जवळच कुठेतरी फिरूनही येऊ. साहेबराव म्हणाले, अरे मग एक काम करा ना, तुम्ही एंगेजमेंट झाली की तुम्ही मुलं जाऊन या. ओके चालेल ना? सपना म्हणाली, हो. अनिल म्हणाला, मग कधी जायचं शॉपिंगला? साहेबराव म्हणाले, उद्या जाऊन यायचं का, म्हणजे मीराला ब्लाऊज वगैरे शिवायला नीट वेळ मिळेल सुद्धा. अनिल म्हणाला, वेदांत तुझी मीटिंग वगैरे नाही ना उद्या? वेदांत म्हणाला, हो आहे, पण मी डायरेक्ट येईल. अनिल म्हणाला, ओके ठरलं तर मग उद्या आपण जायचंच आहे. साहेबराव म्हणाले, अरे शामू नाश्ता आण ना. शामू नाश्ता घेऊन आला. सगळ्यांनी नाश्ता केला. अनिल म्हणाला, चला आता आम्ही निघूया का, खूप काम आहेत, रात्र थोडी आणि सोंगे फार अशी अवस्था झालेली आहे आता. साहेबराव म्हणाले, हो ना. अनिल म्हणाला, रवी आणि शरद तुम्ही हॉल बघायला जाऊन या. रवी म्हणाला, हो काका. अनिल म्हणाला, शरद अरे लक्ष कुठं आहे रे तुझं? शरद म्हणाला, हो इथेच आहे ना. अनिल म्हणाला, बरं चला आता. दुसऱ्या दिवशी ठरवल्याप्रमाणे सगळी शॉपिंगला जातात. वेदांतही मीटिंग लवकर उरकून येत येत असतो. साहेबराव म्हणाले, मी काय म्हणतोय, अगोदर आपण दोघांना रिंग घेऊया का, आणि मग आपण मानापानाची खरेदी करूया. यांना करू द्या त्यांची त्यांची खरेदी काय करायची ते. अनिल म्हणाला, हो चालेल, तसंच करूयात. मग सकाळ सगळी जाऊन कपल रिंग घेतात. विशाखा म्हणाली, मीरा यातलं तुझ्या आवडीचा एक सेट सिलेक्ट कर. मीरा म्हणाली, आई अहो कशाला हे? विशाखा म्हणाली, अगं आमच्या घराण्याची परंपरा आहे, होणाऱ्या सुनेला साखरपुड्याच्या दिवशी सोन्याची वस्तू द्यायची. लवकरात लवकर सिलेक्ट कर, चल लवकर.
मीरा म्हणाली, आई मग मी छोटी वस्तू घेते ना. वेदांत म्हणाला, मीरा तू थांब, मी सिलेक्ट करतो तुझ्यासाठी. विशाखा म्हणाली, ओहो मजनू, तुला घालायचं आहे की काय रे, तिला सिलेक्ट करू दे ना. वेदांत म्हणाला, मी कसा घालणार, तीच घालेल ना. विशाखा म्हणाली, हा मग तिला सिलेक्ट करू दे ना, तू का मध्ये मध्ये करतोय? वेदांत म्हणाला, अगं आई ती सिलेक्ट करत नाही आहे ना म्हणून मी करतोय असं म्हणालो माझ्या बायकोसाठी माझी, त्यामुळे माझी चॉईस पण तिला कळेल. विशाखा म्हणाली, हो रे बाबा, धन्य आहेस रे बाबा तू, कर चल लवकर सिलेक्ट. मीरा म्हणाली, वेदांत काहीही बोलतोस का रे तू? मीरा लाजतच बोलली. वेदांत म्हणाला, अगं असं काय करतेस, काहीही म्हणजे तू बायको आहेस हे सांगणं म्हणजे काहीही असतं का? वेदांतच्या बोलण्याने मीरा लाजून चूर झाली. सपना म्हणाली, दादा झालं का तुझं? झालंच असेल तर पटकन सिलेक्ट कर, मला शॉपिंग करायची आहे. वेदांत म्हणाला, हो हो करतो. वेदांतने नाजूकसा हाराचा सेट सिलेक्ट केला आणि मोठी माणसे मानामानाच्या खरेदीला तर ही आपापल्या खरेदीला गेली. मिहिका म्हणाली, शरद तू मला बोलला होतास ना की तू येथे येणार आहेस म्हणून? शरद म्हणाला, अगं शोना तू मला विचारलंस तरी का? मिहिका, ए मी तुझी शोना बिना नाही हा, मी विचारलं नाही तरी तू सांगायचंस ना. शरद म्हणाला, सॉरी ना. मिहिका, तुला एक सांगू का गं? मिहिका म्हणाली, काय बोल ना पटकन, मला शॉपिंग करायची आहे. शरद म्हणाला, तू चिडलीस एकदम टोमॅटोसारखी दिसतेस ग, असं वाटतं खाऊन टाकावं. मी मिहिका म्हणाली, मी टोमॅटो का? जा, मला बोलायचं नाही तुझ्याशी. शरद म्हणाला, सॉरी ना ग, लव यू ना. मिहिका म्हणाली, श हम्म. शरद म्हणाला, चल आपण शॉपिंगला जाऊया का? शॉपिंगचं नाव काढताच मिहिका लगेच तयार झाली आणि गेली शॉपिंगला. शॉपिंग हा सगळ्यांचाच वीक पॉईंट असतो, माझा पण आहे. मिहिका म्हणाली, ओके चल. दोघेही शॉपिंगला गेले. दादा काय रे तू येथे का बसलास? आता तर काय, तुझी मिहिका पण येथेच आहे. मीराने मागून येऊन रवीला मिठी मारली. रवीने मागे पाहिलं तसं दोघेही शॉक झाले होते. सपना म्हणाली, तुम्ही? सॉरी, ते मला वाटलं शरद दादा आहे. शरद आणि रवीच्या शर्टचा कलर आणि थोडीफार डिझाईन सेम असल्यामुळं सपनाला तो शरदच वाटला. रवी म्हणाला, ओके ओके, एवढी घाबरू नकोस, होतं असं कधीतरी. पण तू ते मिहिकाचं काय बोलत होतीस ग? सपना म्हणाली, काय कुठं काय, मी काहीच नाही बोलले. रवी म्हणाला, अगं घाबरू नकोस, मी काय टिपिकल भाऊ नाही की लगेच मिहिकाला मारेल वगैरे. सांग ना मला. मिहिका सपना म्हणाली, नको, मला शॉपिंग करायची आहे, मी चालले बाबा. रवी म्हणाला, ओय मलाही शॉपिंग करायचीच आहे, आपण सोबत करूया ना. पण आधी मला सांग, मिहिकाचं आणि तुझ्या दादाचं काय चालू आहे? सपना म्हणाली, ते ते म्हणजे त्यांचं दोघांचंही प्रेम आहे एकमेकांवर. हे कधी झालं? म्हणजे मिहिका तर गेले तीन वर्ष चेन्नईला होती ना.
सपना म्हणाली, हा मग तिथेच झालं त्यांचं. रवी म्हणाला, कसं? सपना म्हणाली, दादा आणि मिहिका एकाच कॉलेजमध्ये होते, तेव्हा झालं त्यांचं. रवी म्हणाला, अच्छा असो, चल आपण शॉपिंग करून घेऊया. दोघेही शॉपिंग दोघांनीही शॉपिंग केली आणि गार्डनमध्ये जाऊन बसले. मीरा म्हणाली, वेदांत ही बघ, ही घेऊ का साडी? वेदांत म्हणाला, नको, ही सिंपल वाटते ग, दुसरी बघ ना. मीरा म्हणाली, वेदांत अरे मगांपासून जवळजवळ पंचवीस साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत मी, सगळ्या तुला त्या सिंपलच वाटतात. वेदांत म्हणाला, अगं माझी बायको लाखात एक आहे, मग तिला चांगली साडी नको का? मीरा म्हणाली, मग या साड्या वाईट आहेत का? वेदांत म्हणाला, वाईट नाहीत ग, पण मला नाही आवडल्यात, चल आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये बघूया. मीरा म्हणाली, वेदांत अरे आधीच माझे पाय खूप दुखताय आणि तू सारखा मला धावपळ करत आहेस. वेदांत म्हणाला, सॉरी सॉरी, चल तुला उचलून नेतो मी. वेदांतने हळूच मीराला दोन्ही हातांवर उचललं. मीरा म्हणाली, वेदांत अरे हे काय करतोय, आधी उतर मला. वेदांत म्हणाला, अगं बच्चा पाय दुखतात ना तुझे? मीरा म्हणाली, नाही दुखत, तू उतरव मला आधी खाली, लोक बघ कसे बघताय आपल्याकडं. वेदांत म्हणाला, माझी बायको माझे हात, लोकांना काय प्रॉब्लेम असणार? नक्की ना, तुझे पाय नाही दुखत ना? मीरा म्हणाली, हो हो नक्की नाही दुखत. वेदांतने मीराला खाली उतरवलं आणि वेदांतने त्याच्या आवडीने मीराला साड्या घेतल्या आणि दोघे मिळून वेदांतची शॉपिंग केली. रात्री जेवल्यानंतर मीरा म्हणाली, बाबा मी काय म्हणत आहे, आत्याला तुम्ही एंगेजमेंटचं आमंत्रण द्यायला फोन केला करू नका, मी आणि वेदांत जाऊन सांगून येऊ तिला. साहेबराव म्हणाले, अगं कशाला, मी करतो ना तिला फोन, उगाच वेदांतलाही ऑफिसमधली कामं सोडून तुझ्यासोबत यावं लागेल. मीरा म्हणाली, आहो बाबा, तसंही तिला सटवीचा नवरा दाखवायला जायचंच आहे मला, आणि वेदांत येणारच आहे माझ्यासोबत, आमचं बोलणं झालेलं आहे यावर. साहेबराव म्हणाले, बरं मग जा, पण वेदांतसमोर तिच्याशी भांडू वगैरे नकोस, नाहीतर उगाच तो घाबरेल. मीरा म्हणाली, काहीही काय बाबा, चला मी झोपते आता, उद्या सकाळी वेदांत येणार आहे. साहेबराव म्हणाले, बाय, गुड नाईट. मीरा म्हणाली, गुड नाईट. किती वेडी आहे ना ती, मी मागे पाहिलं तसं किती दचकली आणि माझ्याशी बोलतानाही खूप घाबरली होती. शॉपिंग करताना तर लहान मुलांसारखं घुसमतच तिच्या अंगात वेड्यासारखी हा घेऊ की तो घेऊ विचारत होती, पण आहे खूप क्यूट. फेसबुकवरचं फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून बघतो तिला. रवीने सपनाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. एक्सेप्ट करेल तेव्हा करेल, आता झोपते मी.
सपना म्हणाली, शी, किती वेंधळ्यांसारखी वागत होते ग मी. मलाच हसू येते माझंच आठवल्यावर. मी दादा बोलले त्यांना, पण त्यांनी किती समजून घेतलं ना. आणि जेव्हा त्यांना मिहिकाचं समजलं तेव्हाही ते चिडले नाहीत. उलट त्यांचं कसं झालं हे उत्सुकतेने विचारत होते मला. शॉपिंग करताना तर मी वेड्यासारखी विचारतच होते त्यांना आणि तेही किरकिर न करता सांगत होते मला. नाहीतर माझा दादा. चेहऱ्यांवरून वाटत नाही ते वहिनीपेक्षा मोठे आहेत. मला तर वाटलंच ते वहिनीचे जुळे भाऊच असतील म्हणून. सेम वगैरे वहिनीसारखीच आहे. असो, एवढा जर त्यांचा विचार केला तर प्रेमात पडेल. बेडवरून पडून रवीचा विचार करतच होती. तेवढ्यातच तिचं लक्ष फेसबुकवर नोटिफिकेशनकडे गेलं. पाहते तर रवीची फ्रेंड रिक्वेस्ट आलेली होती. सपना मनातच म्हणाली, आई शपथ, त्यांनी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवलेली आहे, करू का एक्सेप्ट? आता नको, उद्या सकाळी करेल मी त्यांना. नको, पण ते जर मी रिक्वेस्ट एक्सेप्ट करण्याची वाट पाहत असतील तर? रिक्वेस्ट एक्सेप्ट करून झोपते मी. तिने रिक्वेस्ट एक्सेप्ट केली आणि गुड नाईट बाप्पा म्हणून झोपून झोपी गेली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.